नमस्कार मित्रांनो, जय बाळूमामा. बाळूमामा फार्ममध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता, आज सकाळी जरा पिल्लांना थोडंसं आपल्या फार्ममधला मेथीघास जो आहे शेतामधला, तो मेथीघास आणि दशरथ घास कापणीसाठी आलेला आहे. दशरथ घास पहिलाच होता बांधणी वगैरे, तर तो कापणीसाठी आलेला आहे आणि तो सकाळ सकाळी पिल्लांना दशरथ घास आणि पलीकडच्या बाजूला मेथी घास आणून टाकलेला आहे. तर आपण बघू शकता की ते आवडीनं खात आहेत. मेथी घासामध्ये थोडंसं पाला वगैरे आहे सुबाबूचा, तर एकदम छान आवडीनं खात आहेत. तर महत्त्वाचा विषय जर याच्यामध्ये बोलायचं झालं तर 3-4 दादांनी व्हिडिओ बघितल्यानंतर आपला पाठीमागचा जो शेडचा व्हिडिओ आपण थोडक्यात टाकला होता, तो बघितल्यानंतर ना त्यांनी कमेंट केली आणि कॉल पण केले दोघांनी, की विचारलं की दादा ते साईडचं जे तुम्ही कंपाऊंड केलेलं आहे तर त्याच्याबद्दल आणि हे सगळं व्यवस्थित आम्हाला एकदा पूर्ण माहिती व्यवस्थित सांगितली तर बरं होईल त्याचे एकदम डिटेल्समध्ये. तर ठीक आहे मित्रांनो, थोडासा आज मिळाला आहे टाईम सकाळ सकाळी, तर मी तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण व्यवस्थित माहिती सांगतो. रिंग वगैरे किती टाकायची खालून, म्हणजे हे जे कंपाऊंड आहे हे तुम्हाला भविष्यामध्ये अगदी मेंढीपालन, शेळीपालन असेल किंवा तुमचं मोठी जनावरं असतील यांच्यासाठी सुद्धा मुक्त गोठा म्हणून तुम्ही याचा वापर करू शकताय. तर त्याचं कसं नियोजन करायचं, जाळी कोणती वापरायची, का वापरायची, हे सगळं आपण तुम्हाला बऱ्यापैकी जे आपण केलेलं आहे ते तुम्हाला दाखवतो. तर याच्यामध्ये जी जाळी आहे, ही जी जाळी आहे बघा, तर ही GI जाळी म्हणतात त्याला, गॅल्वनाइज्ड आयर्न. तर ह्या जाळीची जी घरं आहेत आपण घेताना लहान घेतलेली आहेत, 2 इंच बाय 2 इंच या साईजची या जाळीची घरं आहेत. जेणेकरून आपण हे केलं होतं सुरुवातीला कुक्कुटपालनाच्या हिशोबाने की लहान पिल्लं वगैरे जे आहेत ती या जाळीतून पलीकडे नाही गेली पाहिजे. ती या म्हणजे सगळ्या नियोजनानंच आपण करताना केलं होतं. तर लहान पिल्लं वगैरे जे आहेत ती ह्या जाळीतून काही बाहेर पडू शकत नाहीत. म्हणजे 2 महिन्याच्या पुढचे, 2 महिन्यापर्यंतच्यांना ही 1.5 फूट उंची आहे बॉटमपासून या रिंगाची, तर हे 1.5 फुटापर्यंत त्यांना 2 महिन्याच्यांना उडीच मारता येत नाही पहिली तर गोष्ट, आलं का लक्षात. मग 2 महिन्यानंतर ते उडी मारून त्या फाउंडेशनवरती जरी आले तिथल्या, तर तिथून बाहेर त्यांना पडता येत नाही या जाळीतून. 2 महिन्याच्या पुढची पिल्लं याच्यातून बाहेरच पडू शकत नाही. तर हे कुक्कुटपालनासाठी. आणि दुसरी गोष्ट, याच्यामधून तुमचे जे काय मुंगूस वगैरे असेल किंवा घूस, उंदीर ह्या गोष्टी याच्यामधून सहजासहजी आतमध्ये येऊ शकत नाही, कारण आपण पूर्ण रिंग ओतले आणि रिंगच्या खाली पूर्णपणे असं दगडाने आपण एक साधारणतः 2 फूट खोली घेतलेली आहे, म्हणजे पूर्ण पाया घेतला होता आणि त्याच्यामध्ये पूर्ण दगडं भरलेले आहेत बॉटममध्ये, पायामध्ये, आणि त्याच्यावरती एक एक थर विटाचा मारून त्याच्यावरती आपण रिंग ओतलेली आहे. त्याच्यामुळं कोणत्याही प्रकारचं खालून घूस येणे, मुंगूस येणे किंवा कोणतेही प्राणी तुमचा हा खालून तुमच्या या ठिकाणी येऊ शकत नाही का, तर त्या पद्धतीनं आपण खाली 2-2.5 फुटापर्यंत ते पूर्णपणे हे केलेलं आहे आणि ते काही जास्त खोलवरती उकरत नाहीत. दुसरी गोष्ट ही जाळी, तर जाळी खालची जी रिंग आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं रिंग जी तुमची आहे तर ह्या रिंगची उंची साधारणतः 1.5 फूट आहे तुमची बॉटमपासून, आणि इथून वरती जी जाळी आहे ती तुमची 4.5 फूट आहे. बघा 4.5 म्हणजे ही पूर्ण 5 फुटाची जाळी होती. ही जी जाळी तुम्हाला ती दिसते ही जाळी 5 फुटाची आहे, परंतु अर्धा फूट जी आहे ती आपण रिंगमध्ये पॅक केलेली आहे आणि राहिली 4.5 फूट इथून वरची टॉपपर्यंत 4.5 फूट, म्हणजे टोटल उंची 4.5 प्लस 1.5 6 फूट उंची झालेली आहे. जेणेकरून तुमचा वन्यजीव जरी आला एखादा तरी तो 6 फुटावरून 6 फूट उंचीवरून आतमध्ये उडी मारून येऊ शकत नाही. तर अशा पद्धतीनं तुम्ही नियोजन करू शकताय. त्याच्यानंतर बघा वरच्या टॉप साईडला आपण एक बार मारलेला आहे, मिडलला एक बार मारलेला आहे आणि बॉटमला एक बार मारून रिंगमध्ये पॅक करून टाकलेलं आहे. त्यामुळे जाळी वगैरे हलण्याचे काही चान्सेस येत नाहीत. तर हे झालं नियोजन, म्हणजे जेणेकरून जरी तुम्हाला भविष्यात कुक्कुटपालन याच्यामध्ये करायचं म्हटलं तरी तुमच्या कोंबड्या वगैरे तुमच्या काय होणार नाहीत, बाहेर जाणार नाहीत. आपल्या याच्यामध्ये फार्ममध्ये आता सध्या 50-60 कोंबड्या आहेत, पिल्लं आहेत 50-50, परत ना मेंढ्या आहेत, शेळ्या आहेत आणि मोठी जनावरं पण आहेत. म्हणजे एक शेतकरी म्हणून ज्या काही गोष्टी आपल्याला लागतात त्या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी, कारण प्रत्येक गोष्ट ही एकामेकावरती अवलंबून आहे. तर ती कशी अवलंबून आहे हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की समजा शेळ्या मेंढ्यांचं जे काय आपण खायला घातलेलं ते संपवतातच, पण समजा राहिलं तर थोडंफार म्हैस वगैरे आहे, गाई आहे, त्यांना घालतो. ते खाऊन जर शेळ्या मेंढ्यांच्या समजा पिल्लांना भविष्यात आपल्याला गरज पडली की बाबा 3 पिल्लं जर झाली नारीमध्ये तर त्यातली एक पिल्लू जे आहे ते आपल्याला दुधावरती पोसावं लागेल. तर त्याच्यासाठी गाईचं दूध आपल्याला, म्हशीचं दूध जे आहे ते त्या ठिकाणी उपयुक्त होईल. त्यासाठी आपण गाई पण ठेवलेल्या आहेत, गाई आणि म्हशी पण आहे, एक म्हैस आणि एक गाय आहे आपल्याकडे. आणि जे गायींचं शेण वगैरे पडलेलं त्या मुक्त गोट्यामध्ये असल्यामुळं काय होतं की राडा होतो, तर त्यासाठी कोंबड्या पाहिजे, मेंढ्यांना पण कोंबड्याच पाहिजे. तर त्या कोंबड्या काय करतायत पूर्णपणे दिवसभर असं शोधतायत कुठं काय किडे गोचिडे मुंग्या किंवा तुमचं जे काही शेण आहे ते पूर्णपणे मोकळं करण्याचं काम जे आहे ते त्यांचं दिवसभर प्रोसेस चालू असते बघा. तर त्याच्यामुळं असं काय नाही की सगळ्याच गोष्टी तुम्हाला पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या मुक्त गोट्यामध्येच आपण काय केलेलं आहे, हे बॅगा वगैरे जे आहे ते बॅगा पण मुक्त गोट्यामध्ये सेफ राहतात, जेणेकरून तुम्हाला घूस लागणे त्या बॅगांना किंवा काय होणे अशा गोष्टी या ठिकाणी व्हायचा काही विषय येत नाही. त्यामुळे जे काय करताय ते नियोजनबद्ध करा, व्यवस्थित करा. तर आता या ठिकाणी जाळीचं इथपर्यंत मी सांगितलं तुम्हाला, पुढं जाऊयात आपण. तर या जाळीला बघा इथं गेट आहे, साधारणतः 5.5 फूट उंचीचं गेट आपण या ठिकाणी तयार केलेलं आहे बघा, तुम्ही बघू शकताय.
तर सॉरी, हां, तर 5.5 फूट उंचीचं गेट जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला दिसेल. अजून कलर करायचं राहिलेलं आहे, कलर वगैरे करायचे थोडंसं. आता कसं आहे, शेवटी शेतकरी म्हणल्यानंतर पैशाचा पण विषय असतो, तुम्हालाही माहिती आहे. बजेट बघूनच सगळं नियोजन करावं लागते. त्याच्यानंतर याच्या बॉटमला जे आहे तर ह्या ठिकाणी बघा की जी जाळी आहे इथून जाळी मारलेली आहे, जेणेकरून काही आतमध्ये येता कामा नये, मुंगूस वगैरे असेल किंवा काही असेल तुमचं. इथं पण जाळी मारलेली आहे आणि इथून वर जे आहे ती लहान साईज ही 1.5 बाय 1.5ची घराची जाळी आपण या ठिकाणी यांना मारलेली आहे गेटला. तर अशा पद्धतीनं गेट केलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. त्याच्यानंतर हे चाक खाली कॉन्क्रीटमध्ये पॅक केलेलं आहे. कॉन्क्रीटमध्ये पॅक करून खालच्या बॉटम साईडला जो अँगल आहे तो अँगल मारलेला आहे. अँगलवरून तुमचं जे आहे ते गेट तुमचं सहजासहजी काय होऊ शकते, फिरू शकते. अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी नियोजन करायचे येतं लक्षात. तर हे झालं या बाजूचं अँगल. हा तुमचा साधारणतः जिथपर्यंत तुमचं गेट जाणार आहे तिथपर्यंत तुमचा अँगल असणं गरजेचं आहे बघा. तर त्या कोपऱ्यामध्ये दोन्ही बाजूला दोन सपोर्ट मारलेले आहेत. आता हे सपोर्ट का मारलेले आहेत तर आपण या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आपण आतल्या बाजूनं पायपा काय मारलेल्या नाही. तर पायपा मारल्या तर मग मोठ्या जनावरांना याला घासण्याचा काही चान्सेस येत नाही. तरीसुद्धा तुम्हाला सांगतो, मोठी जी जनावरं आहेत तुमची गाई म्हैस वगैरे आहेत, तर याच्यामध्ये काय होते की साधारणतः एक तुम्ही बघू शकता या ठिकाणी 6 बोटं 4-5 बोटं जे आहेत या ठिकाणी अंतर आहे. त्याच्यामुळं गाय जरी इथे येऊन उभारली आणि तिला वाटलं की जाळीला घासावं तर तिला सहजासहजी या जाळीला जे आहे ते काय होत नाही, घासता येत नाही. रिंग जे आहे ते आतल्या बाजू अलीकडे सरल्यामुळं. तर हा एक बेनिफिट तुमचा या ठिकाणी, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला पायपा लावण्याची काही गरज भासत नाही. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं साईड वॉल जी आहे ती साईडची जाळी जी आहे ती तुम्ही जर व्यवस्थित भक्कम बांधून घेतली तर काय अडचण तुम्हाला येण्याचे चान्सेस दिसत नाही. दुसरी गोष्ट बघा, चारही तीन बाजूने आपण या ठिकाणी अशा पद्धतीने जाळी मारलेली आहे. तिन्ही बाजूने जाळी मारून जे आहे ते इकडच्या बाजूला आपल्या घराचे जे आहे ते भिंत आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं म्हणजे शेड जे आहे ते वन साईड आहे. शेड वन साईड असणे आता या ठिकाणी सकाळचं टायमिंग आहे बघा, साधारणतः एक 9 वाजलेले आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण शेडमध्ये तुमच्या पूर्ण गोठ्यामध्ये पूर्ण सकाळी ऊन आहे बघा, कोवळं ऊन जे आहे पूर्णपणे तुमच्या गोठ्यामध्ये येत आहे. आणि हे येणंच गरजेचं आहे. जेवढं तुमच्या गोठ्यामध्ये सकाळचं ऊन येईल तेवढं तुमचं हे पूर्णपणे ड्राय राहील. आता हे जर सकाळी मी जर तुम्हाला मेंढ्यांचं दाखवलं असतं ना तर सकाळी हे ओलं होतं, लघवी वगैरे केलेली मूत जे आहे यांची. तर या ठिकाणी बघू शकताय तुम्ही जिथं अजून ऊन आलेलं नाही आहे तर या ठिकाणी बघा अशा पद्धतीनं ओलं राहते. आता थोड्या वेळाने ऊन वगैरे हे पूर्णपणे याच्यामध्ये ऊन येते, जेणेकरून हे पूर्ण ड्राय होतं. आता हे साधारणतः एक 4 ते 5 दिवसांचं झाडलेलं नाही आहे, म्हणजे तुम्हाला रिअल टाईम दाखवण्यामध्ये काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने 4-5 दिवसातनं झाडलं तरी तुम्हाला काहीसुद्धा अडचण येत नाही. आता हे जे आहे ते शेड जे आपण केलेलं आहे, तर शेड वन साईड केलेले आहेत. शेड वन साईड का करायचे ह्याची कारणंसुद्धा मी तुम्हाला पाठीमागे 1-2 व्हिडिओजमध्ये सांगितलेले आहेत, तरीसुद्धा आज सांगतो. तर आज पूर्णपणे डिटेलमध्येच व्हिडिओ सांगतो आहे आपण. तर काय होतं की शेड हे वन साईड असल्यानंतर ना तुमच्या शेडमध्ये एक साधारणतः 70-75% 4 वाजेपर्यंत ऊन फिरून जातं तुमच्या शेडमधून. त्यामुळे पूर्ण शेड काय होतं, ड्राय होतं. तसंच जनावरांचं पण शेड तुमचं वन साईडच असणं एक्सपेक्टेड आहे. जनावरांना पण आत बाहेर येता येते, जाता येते. तुम्हाला ज्या बाजूला पाहिजे त्या बाजूला तुम्ही कुंड्या मांडू शकताय किंवा गव्हाणी मांडू शकताय त्यांना खायला घालायला. तुम्हाला आत गोट्यात जायचं नसेल तर या बाजूनं तुम्ही करू शकताय. तर अशा पद्धतीनं बघा, साधारणतः शेडची उंची 8 बाय 7 आहे. तुम्ही त्याची उंची कमी करू शकताय तुमच्या तुमच्या हिशोबाने. 7 बाय 6 करायची असेल तरी योग्य ठरेल. ही थोडीशी उंची वाढली आमची, कारण आमची चूक झाली होती, मी सांगितलीच तुम्हाला. या ठिकाणी आम्हाला डबल पाकी करायचं होतं, परंतु बापू केसकर डॉक्टरांच्या मदतीनं, सहाय्यानं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी इकडचं जे आहे ते शेड कॅन्सल केलं आणि त्यांनी जे सांगितलं ते 100% योग्य आहे. कारण तुम्हाला जसं सांगितलं ते मागं आपल्याला एका दादांचा फोन आला होता, त्यांचं डबल पाकली शेड आहे आणि शेडमध्ये पूर्ण दिवसभर ऊन येत नाही, मग मुतारीचा वास येणं, घाण येणं आणि त्याच्यामुळं तुमचे जनावरं आजारी पडणं, कारण अमोनिया असतो त्याच्यामध्ये आणि त्या अमोनियाच्या वासामुळं काय होतं, जनावरं तुमचे जे आहेत ते आजारी पडायला लय वेळ लागत नाही. त्याच्यामुळं स्वच्छ फ्रेश हवा जनावरांना येणं 100% गरजेचं. त्यामुळं तुमचा गोठा जेवढा उंचीवरती असेल तेवढा चांगला, बेस्ट. काय एवढं टेन्शन घ्यायची गरज नाही. लेंड्या एकदा वाळल्या की त्याचा अजिबात वास येत नाही, काय नाही काय नाही, फक्त वास येतो मोतारीचा. तर बघा, शेड अशा पद्धतीनं वन साईड बांधा. शेड बांधताना पावसाळ्यात थोडंसं काय होतं आहे, जर लय सोसाट्याचा वारा आला तर एखाद्या वेळेस थोडंसं येईल आतमध्ये, परंतु काय वर्षभर सोसाट्याचा वारा आणि पाऊस राहत नाही. क्वचित एका दोन पाऊस असे असतात जे सोसाट्याचे असतात आणि शेडमध्ये पाऊस येतो, तो बी एक 50% शेडमध्ये आत जाऊ शकतो. अगदी दोन्ही पाकली जरी असला ना तरी दोन्ही बाजूनं 50-50% तरी येतो. मग मध्ये जनावराला उभा राहणं ह्याच्या सगळ्या गोष्टी ठीक आहे. एखाद्या पावसामध्ये भिजले तरी काय तुम्हाला होत नाही, पण भिजतच नाहीत. एका बाजून आलं तर ते दुसऱ्या बाजूला जाऊन उभा राहतात, त्यामुळं काही घाबरायची गरज नाही आहे. राहिला विषय उन्हाचा, ऊन तर तुमचं या ठिकाणी पूर्ण शेडमधून फिरून जाणार आहे, त्याच्यामुळे तुमचा गोठा जो आहे तो काय होणार आहे, पूर्णपणे असा ड्राय होणार आहे. ह्या नारी सुवर्णाच्या मेंढ्या आहेत बघा, लगेच आलेत माझ्याकडे. <laughs> तर आता फक्त काय आहे, ह्यांचं झाडलेलं जे आहे ते आपण या ठिकाणी उचलून टाकतोय उकरडा या बाजूला. आता हे जनावरांच्या याच्यामध्ये थोडंसं पाणी, आउटलेटचं पाणी हे आपल्याला खड्डा काढून तिथंच हे करायचं राहिले, तर ते आपण करून घेऊया. राहिला विषय जनावरांचा, तर जनावरांना तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं आपण पायपा मारलेल्या आहेत बघा. दोन पायपा मारलेल्या आहेत. साधारणतः 4 फूट उंची आहे याची. 4 फूट उंची, 2-2 फूट उंचीवरती पायपा मारलेल्या आहेत, जेणेकरून याच्यामधून कोणतेही मोठे जनावर जे आहे ते बाहेर येऊ शकत नाही आहे. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण एकंदरीत नियोजन केलेलं आहे. दरवाजा इकडच्या बाजूला एक दरवाजा आहे आणि फ्रंटच्या बाजूला एक दरवाजा, असे दोन दरवाजे काढलेले आहेत. शेळ्या मेंढ्यांसाठी इकडच्या बाजूला या कोपऱ्यामध्ये पण दरवाजे काढलेले आहे. म्हणजे जिथं तुम्हाला गरजेचं आहे त्या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी दरवाजा काढा. त्याच्यानंतर तुमचा जो मुक्त गोठा आहे आणि तुमचं जी शेड आहे याच्यामध्ये थोडीशी उंची द्या, थोडीशी हाईट द्या, एक फूटभर तरी उंची देत चला, जेणेकरून जनावरांना वाटलं बाबा पाणी ह्याच्यामध्ये झालं तर ते आतमध्ये शेडमध्ये जाऊन बसू शकतात. तर हे अशा एकंदरीत तुम्हाला ह्याच्या संदर्भात सांगितलेलं आहे जाळीचं. तर राहिलं मेंढ्यांचं. मेंढ्यांचं मी तुम्हाला पहिलं पण सांगितलेलं आहे, हे वॉलचं जे आहे ते तारा वगैरे मारून आपण केलेलं असं सेपरेट, जेणेकरून शेडमध्ये जायचं म्हटलं सावल्या ऊन आलं तर सावलीला जाऊन त्यांना बसता यावं. त्याच्यानंतर राहिला विषय तुमचे उन्हामध्ये जर त्यांना बसायचं, रात्रीचे ते खालीच बसतात इकडं पटांगणामध्ये, इकडे येऊन बसायचं म्हणलं तर त्यांना याच्यामध्ये येऊन बसता यावं. शेळ्यांचं पण बघू शकताय, शेळ्यासुद्धा खूप निर्मळ असतात, तरीसुद्धा बघा त्यांनासुद्धा काही वाटत नाही, एकदम फ्रेश आहेत. अशा पद्धतीने तुम्ही बघा काय करता येते जरा, म्हणजे काय करा, कोणतीही गोष्ट करताना नियोजनबद्ध करा, एवढं मला म्हणायचं आहे. कारण तुम्ही याच्यामध्ये उतरताय, भरपूर मोठे पैसे खर्च करता आणि मग शेड वगैरे ह्या सगळ्या गोष्टीचं जर तुमचं नियोजनबद्ध नसेल तर त्याच्यामध्ये मृत्यूचं प्रमाण हे दादांनो 100% वाढतं आणि मग आपल्याला समजत नाही की मृत्यू का वाढले, कशामुळे वाढते, काय करावं. तर अशा गोष्टी काय होऊ देऊ नका. जे शेडवरती पहिलं तुमचं भक्कम पाया मजबूत करा, पाया मजबूत करून याच्यामध्ये उतरत चला. सुरुवात 2-3 पिल्लांपासून, 5 पिल्लांपासून करा. पहिल्यांदा छोटंसं जरी नियोजन असलं तरी काय अडचण नाही. 5चे 10, 10चे 15 झाल्यानंतर मग तुम्ही बऱ्यापैकी बाकीचं अशा पद्धतीने तुम्हाला सक्तीनं सार म्हणतात ना, तशा पद्धतीनं टप्प्याटप्प्यातनं नियोजन करा. आपल्याकडे बी काय लय मोठा पैसा होता असं नाही, पण टप्प्याटप्प्यानं आपण केलेलं आहे. आपल्याकडं माणसांची कमतरता असल्यामुळं आपण जे केलेलं आहे ते व्यवस्थितच केलेलं आहे. कारण याच्यावरती होणारा लेबर कॉस्ट जेवढा आपल्याला कमी करता येईल तेवढा आपण कमी केला पाहिजे, जेणेकरून बेनिफिट आपले त्याच्यामध्ये वाढतील. अशा पद्धतीनं नियोजन करा.
तर धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला बऱ्यापैकी मी शेडवरती सगळी माहिती जी आहे ती सांगितलेली आहे. हे गज वगैरे तर थोडंसं राहिलेलं आहे. तर गजाचं म्हणलं तर साधारणतः एक गज हा आपण 5-5 इंच वरती 6-6 इंचावरती जे आहे तो गज टाकलेला आहे. आडवे गज 6-6 इंचीवरती. टोटल उंची 4 फूट दिलेली आहे. 4 फूट गरजेची नाही आहे. पलीकडे शेळ्यांच्या कंपार्टमेंटमध्ये तुम्ही बघू शकताय 3च फूट उंची दिलेली आहे, तरीसुद्धा शेळ्या अलीकडून पलीकडे जाता येत नाही, जातात नाही, जाऊ शकत नाही. तर साधारणतः 3 फूट उंची द्या याला. चिकार झाली 3 फूट उंची दिले ना की यांना अलीकडून पलीकडे जाता येत नाही, काय नाही काय नाही. जास्त उंचीसुद्धा द्यायची काही गरज नाही आहे आतल्या आतमध्ये. बाकीचं बाहेरचं तर तुम्ही 6 फूट देतायच. तर बॅगा वगैरे भरा, अशा पद्धतीने नियोजन करत चला. तर धन्यवाद मित्रांनो, माहिती कशी वाटली? थोडंसं लेंदी झाला आहे व्हिडिओ, परंतु माफ करा. आता काय होतं की प्रत्येक वेळेस प्रत्येकाला सेपरेट माहिती सांगण्यापेक्षा एकाच व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी आपण या ठिकाणी माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. वेळोवेळी जसं लक्षात येईल तसं तसं आज काय नियोजनबद्ध आपण या ठिकाणी माहिती करत नाही, पण वेळोवेळी जसं लक्षात येईल तशा पद्धतीनं दरवाजे वगैरे तुम्ही म्हणजे त्या पद्धतीनं आपण जे आहे ते माहिती सांगत असतो. या ठिकाणी याला दरवाजे वगैरे तयार केलेले आहेत बघा. दरवाजे पण बारमध्येच तयार केलेले आहेत, जास्त खर्च केलेला नाही. बऱ्यापैकी मस्त व्यवस्थित म्हणजे मजबूत केलेलं एवढंच आहे. बारमध्ये तयार करून मजबूती गरजेची आहे हो. परत ना काय काय झालं म्हणजे परत अजून ते अडकलं जनावर लागलं त्याला फाटलं, ह्या सगळ्या गोष्टी होण्यापेक्षा आताच थोडंसं होऊ द्या ना, व्यवस्थित झालं म्हणजे कायमचं. आता ह्याला 20 वर्षे पण का 50 वर्ष बी ह्याला काय होत नाही गजांना आणि बारला. तर मग 50 वर्षाची कॉस्टिंग काढा याच्यावरची. आणि इकडच्या बाजूला जे आहे ही कप्पा केलेला आहे बघा, कोंबड्या आहेत तर त्यांना अंडी वगैरे घालण्यासाठी. त्याच्यानंतर तुमचं जे काय मटेरियल आपलं औषधं वगैरे जे असतील तर त्या याच्यामध्ये ठेवता येतील. अशा पद्धतीने या ठिकाणी एक कप्पा तयार केलेला आहे वरती. किंवा जर लहान पिल्लं जर झाली उद्या तर ते लहान पिल्लं पण आपल्याला याच्यामध्ये ठेवता येतील. अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी ही जी गव्हाण आहे ती खोराकासाठी तयार केली होती बारक्या पिल्लांना, ती काय आता गरज पडत नाही. ज्यावेळी लहान पिल्लं होतील त्यावेळेस त्यांना ही गव्हाण आपण वापरूयात. त्याच्यानंतर ह्या मेंढ्यांच्या गव्हाणी आहेत. मेंढ्यांच्या गव्हाणी विदाऊट रॉडच्या, उभे रॉड न मारता तयार केलेल्या गव्हाणी आहेत. तर असे हे गव्हाणी तुम्ही तयार करू शकता. बघू शकताय सकाळी कडवाळाचा मुरगाच घातलेला होता मेंढ्यांना, बघा बऱ्यापैकी संपवून टाकलेला, थोडाफार राहिलेला, थोड्या वेळाने त्यांना बघू जशी लागेल तसं त्या.